नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एक खास कोकणी चव असलेली पारंपरिक डिश भरली ढोबळी मिरची. ही रेसिपी अगदी सोपी आहे, झटपट तयार होते आणि चवीला अप्रतिम लागते. तर त्यासाठी 9-10 टोबऱ्या मिरच्या ह्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे आणि त्याला एका बाजूने चिरा द्यायचा आहे अशा प्रकारे. आता स्टफिंगसाठी मसाला तयार करूया. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. त्या तेलामध्ये एक वाटी बेसन घ्यायचं आहे. ते छान भाजून घ्यायचं आहे. बेसन झालं की त्याचा सुगंध येतो. अशा प्रकारे बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर आणि लसणची पेस्ट काढायची आहे. ते छान कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता आपलं बेसन पण भाजून झालेलं आहे. यामध्ये दाण्यांचा कूट घालायचा आहे. 1 चमचा तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा मीठ, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्ण एकजीव होईल अशा प्रकारे. त्यानंतर मिक्सरमधून काढल्यानंतर हे मिश्रण आपल्याला या मिरचीमध्ये भरायचं आहे. दाबून दाबून भरायचं आहे अशा प्रकारे. तर बघू शकता इथे आपल्या एवढ्या मिरच्या भरून झालेल्या आहे आणि बाकीच्या पण भरत आहे. तर बघू शकता भरून झालेल्या आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये मी 1 चमचा तेल आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यामध्ये पेस्ट घातलेली आहे आणि काही मसाले घातलेले आहे. 1 चमचा तिखट, मीठ, हळद, धने पावडर आणि त्यामध्ये या मिरच्या आपल्याला घालायच्या आहेत. तर ह्या अशा प्रकारे त्यामध्ये ठेवून द्यायच्या.
नंतर त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता, मिरच्या आपल्या छान शिजलेल्या आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.